तर मंडळी, हा ब्लॉग मी करणार नव्हती खरं. काय व्यथा असते आता एका शेतकऱ्याच्या, त्या सांगण्यासाठी आणि ते दाखवण्यासाठी हा मी ब्लॉग करतोय. नाहीतर तुम्ही म्हणशीला हा ब्लॉग कशाला ताईनं केला असेल. खरं तुम्हासनी बघून एवढं वाईट वाटतंय, आम्ही ते भोगतोय, आम्हास काय वाटत असेल, आमच्यावर काय प्रसंग आला असेल. प्रत्येक शेतकऱ्यावर हा प्रसंग येतोय. तर बघू शकता ही गाई आमची खूप आजारी आहे, व्यायल्या आणि तिला ताप तापच तिच्या अंगात निघणं झालाय आणि कसला आजार आला या तापाचा, त्या आजारामध्ये ती सापडली आणि त्या आजारात सापडल्यामुळं ती काही त्यातनं वाचली नाही. तिच्या मेंदवापर्यंत डॉक्टर बोलले ताप गेला आहे. तिच्या टेस्ट वगैरे रक्ताच्या आम्ही भरपूर केल्या, खरं त्यामध्ये सांगितलं ह्या तापातून सहसा करून जनावरं वाचत नाही. तरीसुद्धा प्रयत्न केला आम्ही, खरं नाही आमची लक्ष्मी वाचली, आम्हाला सोडून गेली. तर हा प्रसंग प्रत्येक शेतकऱ्यावर येतो या. काय ह्याच्यातून कसं उभा राहायचं शेतकऱ्यानं आणि कसं पुढचं वाटचाल चालायची हे कळायचंच बंद झालंय. तर मित्रांनो, एक सांगण्याचं तात्पर्य म्हणजे शेतकरी भरपूर व्यथा सहन करतोय. आता ओला दुष्काळ, का जनावरांची अशा हानी होत्या, दुधाला दर भेटत नाही, भरपूर म्हणजे भरपूर शेतकरी सोसतोय. याच्यावर काहीतरी पर्याय निघाला पाहिजे.
नमस्कार मंडळी, तर मी शिल्पा साळुंके, तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आता ह्या दोन चार दिवसात मी ब्लॉग केला नाही आणि ते कारण तुम्हाला माहिती पण आहे की माझी गाई एक्सपायर झाली, की तिला ताप आला आणि तापामध्येच तिला अटॅकचा प्रकार झाला, त्यामुळं. तर चला, कसं आहे, शेतकऱ्याच्या आयुष्यात संघर्ष ह्यो देवानं पहिलाच लिहिलेला आहे. तसा आमच्या पण आयुष्यात दर वर्षाला काही ना काय होतं. तर मागल्या वर्षी आमच्या म्हैस वारली, तर म्हैशीचं अंग बाहेर आलेलं, तर ते अंग बाहेर येऊन ती एक्सपायर झाली. आणि आ-, ह्या वर्षी गाईचं झालं. तर प्रत्येक वर्षी काही ना काही आमच्या नशिबात लिहिलंय देवानं आणि त्याला सामोरं जाऊन आम्ही पुढं चाललोय. बघूया आता पुढं आणखी काय आमच्या नशिबात लिहिलंय, चांगलं लिहिलंय का वाईट लिहिलंय प-, परमेश्वरानं. तर चला आपण पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. कारभारांचं काय चाललंय, जनावरांना पाणी दावायचं चाललंय. आणि आज यशराजच्या तासाला सुट्टी आहे ट्युशनला, तर सकाळचं ट्युशन असतंय, त्याचा तास असतोय. तर ट्युशन आणि तास असं का म्हणताय म्हणशील ना, तर बाहेरची लोक ट्युशन म्हणतात, गावाला तास म्हणते ती. तर चला आता जायचं, कारण की यशराजची शाळा पण आहे आणि सकाळचं रुटीन आमचं झालेलं आहे. जनावरांचे दूध वगैरे काढून गबसा की.
चला चला.
तर काल नवीन मॅट आणल्या जनावरांना, तर आपल्या आता गायी फक्त थोड्याच राहिल्या त्या, कारण की आपण दोन गायी विकली, आता एक पाडी विकली, असे तीन जनावरं विकली तर, आणि आता एक गाई एक्सपायर झाली, त्यामुळे आता जनावरं थोडीच आहेत आपल्याकडं. तर चला बघूया, उभा करायचा प्रयत्न करतोय आम्ही पुढं, काय ना काय नशिबात येतंय आमच्या.
कसं आहे मंडळी, माझी गाई गेली त्यावेळेस आम्ही नवरा बायको पूर्णपणे तुटून गेलेलो आणि त्यावेळेस असं वाटलं की आपलं सर्व काही संपलं. कारण की आपण प्रत्येक वर्षी काही ना काही प्रयत्न करतोय, नवीन गाई भरतोय, नवीन काही ना काही करायचा प्रयत्न करतोय. प्रत्येक वर्षी आपल्या नशिबाला देवानं संघर्षच लिहिलेला आहे की आपण ह्याच्यातून पुढं निघण्याऐवजी की आपण नावानाव मागं खेचतोय. शून्यापासून मी सुरुवात करते आणि शंभरापर्यंत जाते आणि परत देव मला हाय तसं शून्यापर्यंत घेऊन येतोय. की ही माझी जिंदगीचा प्रवास चालू आहे आमच्या नवरा बायकोच्या, म्हणजे माझ्याच नव्हं प्रत्येक शेतकऱ्याच्या. प्रत्येक शेतकऱ्याला आता ओला दुष्काळ पडलाय काय काय ठिकाणी, काही लोकांना खायलाच नाही. माझ्या कारभाऱ्याने मला एक समजूत घातली की ह्या एवढ्या संकटाला तू घाबरून बसू नकोस, कारण की आपण मागल्या वेळेस आमची जनावरं भरपूर म्हणजे एक्सपायर झाली, गेली आम्हाला सोडून. त्यावेळेस आम्ही खचून गेलो, परत उभा राहिलो नव्यानं आणि परत आम्ही नव्यानं सुरुवात केली. तर तसंच कारभारी बोलतात की शेतकऱ्याच्या नशिबाला संघर्ष हा देवानं पहिल्यापासून लिहिलेला आहे. म्हणजे आत्ताच ह्या शेतकऱ्यांना नाही तर पहिल्यापासून प्रत्येक शेतकऱ्याला की ह्या संघर्षाचा सामना करावा लागला आहे. तो सामना आपल्यासमोर प्रत्येक वर्षी काही ना काही रूपात येतोय, आपण त्याला मात करत पुढं जायचं. हे आमच्या कारभाऱ्याने मला समजूत घातली की आपलं एवढंच झालं आहे तर आपल्याला एवढं वाटतंय. प्रत्येक शेतकऱ्याचं किती भलं नुकसान होतंय तरी शेतकरी उभ नव्यानं उभा राहतोय. मग आपण सुद्धा नव्यानं उभा राहिलं पाहिजे, आपल्याला पण काहीतरी प्रगती केली पाहिजे. आता जर आपण गाई गेली म्हणून जर खचून बसलो तर ह्या आहे या परपंचाला, आहे या जनावरांना कोण. कसं आहे, मला ब्लडचा प्रॉब्लेम असल्यामुळं टेन्शन घेतल्यावर बी पी कमी येतो. कारभाऱ्यांचा गोळ्या चालू आहेत बी पीच्या, त्यामुळं त्यांचा बी पी वाढतो. दोघंही आम्ही आजारीच आहे. म्हणजे की आमच्यात असं धनदाकट कोण नाही की बाबा नो आम्हाला सावरायला, आम्ही नवरा बायकोच आहे एकमेकाला सावरायला. त्यामुळं कारभाऱ्यांनी द खूप मला म्हणजे मला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही नव्यानं सुरुवात करायला चालू केल्या. तर नव्यानं सुरुवात आमची सुरुवात आहे. तर तुमच्या सगळ्या आशीर्वाद सर्वांच्या आशीर्वादानं आमची सुरुवात चांगली हो, ह्योच आशीर्वाद आम्हाला द्या.